Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. दानशूर व्यक्तिमत्व सुरेखा तुकाराम राव यांचे दुःखद निधन. पोलीस पाटील रामदास राव यांना मातृशोक. शहापूर तालुक्यातील दानशूर व्यक्तिमत्व तथा ग्रुप ग्रामपंचायत दहागाव सारमाळ खातबाव या ग्रामपंचायतच्या माजी सदस्या तसेच सारमाळ गावचे पोलीस पाटील रामदास राव यांच्या आई कैलासवासी सुरेखा उर्फ यमुबाई तुकाराम राव यांचे वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी अल्पशा आजाराने दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले आहे. त्यांच्यावर सारमाळ येथील स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात आले. त्यांच्या अंत्ययात्रेला राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते, नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रेमळ, सुस्वभावी, मनमिळाऊ, दयाळू व नेहमी मदतीसाठी धावणाऱ्या, आलेल्या पाहुण्याचा हसतमुखाने पाहुणचार करणाऱ्या सुरेखा राव यांनी दोन वेळा ग्रामपंचायत सदस्यपद भूषविले असून त्यांनी सारमाळ येथील साईबाबा मंदिर भक्त निवास व जलजीवन मिशन योजनेची पाण्याची टाकी बांधकाम करण्यासाठी व सार्वजनिक विहीर बांधकाम करण्यासाठी मोफत जमीन दान केली आहे. अशा या दानशूर व्यक्तिमत्वाच्या पश्चात दत्ताराम राव, संतोष राव, रामदास राव, प्रकाश राव ही मुले आणि एक मुलगी भारती तरे, सुना, जावई, नातवंडे, दीर, पुतणे असा मोठा परिवार आहे. सुरेखा राव यांनी खूप कष्टाने व मेहनतीने आपला परिवार सांभाळून एका पुरुषाप्रमाणे त्यांचे कर्तृत्व होतं. त्यांच्या अचानक जाण्याने मोठी पोकळी निर्माण झाली असून शहापूर, भिवंडी, कल्याण तालुक्यातील सर्वांनाच मोठे दुःख झाले आहे. सुरेखा राव यांच्या दहाव्याचा कार्यक्रम सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता खडवली नदी येथे होईल आणि तेरावा उत्तर कार्य गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या राहत्या घरी सारमाळ येथे होणार आहे. या प्रसंगी भाषांप्रभू हरिभक्त परायणकार श्री जगन्नाथ महाराज पाटील यांचे श्रुश्राव्य कीर्तन सेवा तसेच गरुड पुराण श्रवण, भजन, प्रवचन, हरिपाठ आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत.
पण आज भरपूर लोक आहे, शेकडो लोक आहे. आमची आदरणीय माऊली सुरेखाताई राव, राव परिवार सर्वांना माहिती आहे विभागामध्ये. इथे नाही, शहापूर पुढे गेलं तरी माहीत आहे त्यांना की रात्री बाराला उपयोग येणारे परिवार आहे. कोणी फोन केला काय मोटरसायकलून धावते आणि तिकडे पोचते. त्यांची माऊली आज काल गेली, सर्वांना माहीत आहे. काल त्यांची अंतिम विधी पण झाली, हजारो लोक हजर होते, त्याच्या कर्मामुळे हजर होते. कारण ते माऊली पण तशीच तिची वय पासष्ट होती, पण ते धडपड एवढी करत होते की जे होईल ते समाजासाठी काही ना काही करून आपण मोकळे होऊ. आणि देव आणि त्यांनी देवाने बघा एवढी मोठी वय पण नाही, पासष्ट वर्ष आहे, पण काय न त्रास देताना देवाने उचलून घेतला. असे खरोखर भरपूर कमी होत असते. नाही ते एक एक महिना हॉस्पिटलमध्ये पडून राहते, नंतर सगळे घरात परिवार थाकून जाते, तेव्हा त्यांच्या मयत होते, मौत होते. तर सांगायचे हे तो माऊली देवाने घेऊन जा गेले फटाफट, त्याला काय कळला पण नाही, परिवाराला पण काय त्रास दिला नाही. नाही तर परिवारची एक जबाबदारी आहे की माऊली बिमार असेल, कोणी बिमार असेल घराचे, तर आमची मुली लोक भरपूर मेहनत करतात, सेवा करत असते. तरी सेवा पण जास्त घेतली नाही ते गेल. मी तुम्हाला पहिला सांगितलं, एक वेळा मला आणि तुम्हाला सर्वांना जावं लागणार आहे. म्हणून आपल्यासून जे होईल तेवढे चांगले कर्म करत राहा. आपल्यासून चांगले कर्म होत नसेल तर सांगायचं अच्छा करते आपला, जो अच्छे चांगले करते त्याला असं सांगायचं तुम्ही चांगलं काम करते, मग त्याला प्रोत्साहन मिळतो आणि काम. म्हणून आज आपण इथे माऊलीला श्रद्धांजली देतो आणि देवाला प्रार्थना पण करतो की हे देव, आमच्याकडून माऊली गेली, तुम तुमच्याकडे आली आहे, त्याला कधी दुखू नका आणि शांती द्या, हेच परमात्मा देवाकडे प्रार्थना करून माझ्या शब्दाला विराम देतो. पांडुरंगा तुकाराम ज्ञानेश्वरी सर्वला विनंती करतो की माऊलीला जेवढी इथे खाली परिवाराला मजा आनंद होता तसा तिथे आनंद यावा असे देवाकडे प्रार्थना. जय भगवान, जय भगवान, जय भगवान.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.